गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील नदीवेस नाका परिसरात रात्रीच्या सुमारास दोन भावांनी मिळून एकावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात आकाश राजू सासने, वय 26, राहणार नदीवेस नाका हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून एकाला ताब्यात घेतलंय. इचलकरंजी शहरातील नदीवेस नाक्यावर एका ढाब्यावर सासने हा कामास होता. नेहमीप्रमाणे रात्री ढाबा बंद झाल्यावर सासने हा घरी जात असताना दोन भावांनी मिळून पाठलाग करत सासने याच्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मानेवर, हातावर आणि डोक्यात खोलवर वार झाल्याने सासने हा गंभीर जखमी झाला. रात्री उशिरा भांडणाचा जोरात आवाज आल्याने परिसरातील नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली. आकाश सासने याला रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेत पाहून नागरिकांनी IGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी डॉक्टरांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलं. सासने याने हल्ला होताच स्वतःचा बचाव करतेवेळी हातावर शस्त्राने जोरदार वार बसून घटनास्थळी हाताची दोन बोटे तुटून पडली. हल्ला झाल्याचं कळताच नागरिकांची घटनास्थळी गर्दी झालेलं पाहताच संशयित हल्लेखोरांनी पलायन केलं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र शिवाजीनगर व गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीचा प्रश्न उपस्थित झाला. अखेर रात्री उशिरा शिवाजीनगर पोलिसात याबाबत गुन्हा दाखल झाला. दरम्यान सासने याचा दुपारी मुजावरपट्टी येथील एका परप्रांतीय तरुणाशी किरकोळ वाद झाला होता. त्याच ठिकाणी राहण्यास असलेले संशयित दोघे भाऊ राहत होते. या ठिकाणी आपले वर्चस्व टिकून राहावं याकरता दोघा भावांनी मिळून सासने याचा काटा काढल्याची नागरिकांमधून चर्चा होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून एकाला ताब्यात घेतलंय. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील करत आहेत.